एकदम कुरकुरीत खमंग असा हा आपला भाजका पोहेचा चिवडा, ते सुद्धा एकदम छोट्या कढईमध्ये करणार आहोत. अर्धा किलोचा चिवडा करणार आहोत आणि मसालासुद्धा चिवड्याचा आपण घरीच बनवणार आहोत. एकदम सोपी ट्रिक वापरून हा चिवडा आपण तयार करणार आहोत. यासाठी मी इथे अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत, व्यवस्थित चाळून नेसून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आणि आपण हे जे सगळे भाजके मुरमुरे आहेत, पोहे आहेत आपले, एका परातीमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे पातेल्यामध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी मी सर्व जे पोहे आहेत परातीमध्येच काढून घेते अगोदर, नंतर आपण बघू पुढचे स्टेप. तर या ठिकाणी मी एकदम छोटूशा एवढ्याच कढईमध्ये भाजक्या पोह्याचा चिवडा कसा करायचा असते सांगणार आहे. त्या अगोदर आपण मसाला बनवून घेऊया. तर मी या ठिकाणी अर्धी वाटी धने, त्यानंतर 2 चमचे कच्ची बडीशोप, 2 चमचे जिरे, 5 ते 6 लवंग आणि 8 ते 10 काळी मिरी घेतलेली आहेत. आता हा आपल्याला मसाला जो आहे थोडासा रोस्ट करायचा आहे, म्हणजे जर मसाल्यातून थोडासा असा सुगंध सुटायला लागला एवढाच आपल्याला मसाला रोस्ट करायचा आहे. कारण काय असतो, मसाला थोडासा चिमलेला असतो, तर त्याला आपल्याला थोडा रोस्ट करून कडक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मसाला हाताला लागलीत काच आपल्याला रोस्ट करायचा आहे. त्यानंतर पॅन फिरवून अजून थोडासा त्याला रोस्ट करून घेतला. आता आपण हा मसाला जो आहे आपला तयार आहे, तर याला आपण थंड करून घेऊया. तर या ठिकाणी जो आहे मसाला थंड झाला, एक मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतला छोट्या. आता आपल्याला यामध्ये काही सुके मसालेसुद्धा घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी 3 चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तर लाल काश्मीरी मिरची पावडरने काय होतं, खाताना जळजळ होत नाही आणि कलरसुद्धा छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हिंग आणि 1 ते 1.5 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा काळं मीठ घेतलेला आहे. तर याला व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. आणि आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये घातलेला मसाला जो आहे आपला त्याला व्यवस्थित ग्राइंड करून एक मसाला पावडर बनवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता एकदम कलर एकदम मस्त आलेला आहे आणि वास सुगंध सुटते एकदम छान सुटलेला आहे. तर आपला चिवडा मसालासुद्धा घरीच तयार आहे. आता आपण नेक्स्ट स्टेप बघूया. तर या ठिकाणी मी कढई ठेवली टाकायला आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर इतकं तेलसुद्धा आपल्याला चिवड्याला लागणार नाही आहे. त्यानंतर आपण थोडंसं कमी करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी मी तेल तापलं की अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतले. तर शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत, कच्चे अजिबात नाही ठेवायचे. कारण जर आपण कोणतीही वस्तू कच्ची ठेवली तर चिवडा जो आहे आपला नरम पडेल, लूज पडेल. या ठिकाणी जे आहे सगळ्या वस्तू व्यवस्थित खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर शेंगदाणे तळून झाले, एकाच जाळीमध्ये आपण काढून घेऊया. जाळीमध्ये काढलं की व्यवस्थित निथळेल, तेल अजिबात त्यामध्ये राहणार नाही. यासाठी मी सर्व जे आहे जाळीमध्येच काढून घेणार. त्यानंतर अर्धा वाटी डाळवसुद्धा घातलेले आहे. डाळवसुद्धा व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि डाळव तळायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळं डाळव तळताना थोडीशी काळजी घ्यायची, पटकन काढून घ्यायची, नाही तर ते जळण्याची शक्यता असते. त्यानंतर या ठिकाणी जे आहे डाळव तळून झालेले आहेत आणि मी काढून घेतले त्या चाळणीमध्ये.
परत आता आपण यामध्ये घालूया काही मी बदामाचे काप आणि काजूचे काप केलेले आहेत. तर मी या ठिकाणी 25 ग्रॅम बदाम आणि 50 ग्रॅम काजूचे काप करून घेतलेले आहे. तर ते सुद्धा तळून घेतले आणि काजू बदामसुद्धा तळायला खूप असा वेळ लागत नाही. छान असे सोनेरी तांबूस कलर आला की काढून घ्यायचे, ते सुद्धा काढून घेतले. आता यानंतर यामध्ये आपण घालूया खोबरं. तर या ठिकाणी मी खोबऱ्याचे काप करून घेतले अर्धी वाटी पातळ पातळ, ते सुद्धा घातले. ते सुद्धा छान असे तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. खोबऱ्यात काय होतं, थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे पूर्ण खोबऱ्याचा जो ओलसरपणा आहे व्यवस्थित काढून घ्यायचा. त्यानंतर सर्व जे आहे मी या जाळीमध्येच काढून घेतलं आहे. त्याने काय होईल, तेल व्यवस्थित निथळलं जाईल आणि खूप असा तेलकट चिवडा आपला होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी मी अर्धी वाटी मिरच्याचे तुकडे केलेले होते, हिरव्या मिरच्याचे, ते सुद्धा घातले. छान अशी कुरकुरीत मिरची होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी मिरचीसुद्धा तळून झालेली आहे, ती सुद्धा काढून घेऊया. छान अशी कुरकुरीत मिरची म्हणजे काय होतं, खाताना छान अशी खरपूस लागते, तिखट लागत नाही आणि मिरचीसुद्धा मग खायला चवदार लागते. तर या ठिकाणी मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी पाऊण वाटी मनुके घातलेले आहेत. मनुके ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरीसुद्धा चालेल. मनुकेसुद्धा छान असे टम्म फुगून तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता तळल्यावर किती असे टम्म मनुके जे आहेत छान टमटम फुगलेले आहेत, ते सुद्धा काढून घेतले. आणि मनुकेसुद्धा तळायला वेळ लागत नाही, अर्धा ते 1 मिनिटसुद्धा लागत नाही. त्यामुळं सर्व जे वस्तू आहेत तर त्याला थोडं लक्ष द्यायचं. त्यानंतर शेवटला आता आपण घालूया कढीपत्ता. ते मी या ठिकाणी 1 वाटीभर कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही जे आहे सर्व प्रमाण कमी जास्त करू शकता. कढीपत्तासुद्धा छान खरपूस तळला. कढीपत्ता काय असतो, थोडासा ओलसर असतो, त्यामुळे तो छान असा तळून जायचा तेलामध्ये. कढीपत्ता काढायची अजिबात घाई नाही करायची, कारण कढीपत्ता कधीच जळला जात नाही. त्यानंतर हे जे तेल आहे त्यातलं मी थोडंसं तेल कमी केलं आणि गॅसची फ्लेम जी आहे ऑफ करून घेतली, कारण तेल आपलं ऑलरेडी खूप तापलेलं आहे. थोडंसं थंड केलं मी तेल आणि त्यानंतर मसाला घातला त्यामध्ये सर्व. तुम्ही पाहू शकता हलके हलकं तेल गरम आहे आणि त्यानंतर त्यामध्येच थोडंसं फिरवून घेतलं. आता गॅसची फ्लेम परत आपण ऑन करूया आणि लो फ्लेमवर थोडासा मसाला जो आहे आपल्याला तळून घ्यायचा आहे छान असा कलर सुटेपर्यंत, कारण अगोदरच आपण मसाला थोडा भाजलेला होता त्यामुळं खूप नाही तळायचा. आणि गरम गरम जे आपण तळलेलं सगळं आहे ते मी चिवड्यामध्ये घालताय, मध्ये थोडासा खड्डा केला आणि ते सर्व जे आहे त्यामध्ये घालून घेतलं. पण आता काय झालं, परात झाली छोटी आणि चिवडा झाला खूप जास्त, त्यामुळं मी थोडा त्या पातेल्यामध्ये डिव्हाइड करून घेतला.
आणि त्यानंतर आपण दोन्हीकडं पण थोडा थोडा मसाला घालून घेऊया. गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित लागला जाईल, थंड झाल्यावर व्यवस्थित लागला जाणार नाही चिवड्याला, म्हणून मसाला जो आहे गरम गरमच घालून घ्यायचा. तर मी पातेल्यामध्ये थोडा आणि परातमध्ये थोडा घातलेला आहे. तुमच्याकडं मोठं भांडं असलं तरी घेतलं तरी चालेल, किंवा मग तुम्ही खाली एक वर्तमानपत्र आथरून त्यावर बटर पेपर ठेवून जरी चिवडा कालवला तरी चालेल. माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे मग मी परत ऑप्शन केलं. त्यानंतर चमच्याने अगोदर हलवून घेतलं, म्हणजे मसाला जो आहे मिक्स केला चिवड्यामध्ये. आणि थोडासा हाताला सोसेल असा मसाला झाला की हाताने आपण या अशा पद्धतीने चोळून घ्यायचं, म्हणजे काय होईल, मुरमुऱ्याचा पण भुगा होणार नाही आणि मसालासुद्धा सगळीकडे लागला जाईल. हलक्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. पातेल्यामधलं सुद्धा मिक्स केलं आणि आता पातेल्यामधलं मी थोडं थोडं परातीमध्ये घेऊनसुद्धा मिक्स करणार आहे अलगदपणे. तर या ठिकाणी जो आहे सर्व मी मिक्स केलं. आता आपण यामध्ये घालूया पिठी साखर. थोडीशी पिठी साखर घातली की चिवड्याची जी चव आहे छान बॅलन्स होते, त्यामुळं पिठी साखर नक्की घाला. आमच्या इथं जर पिठी साखर नाही घातली तर चिवडा कोणीच खात नाही, त्यामुळं पिठी साखर तर नक्की घालावं लागते. तर या ठिकाणी मी 3 ते 4 चमचे जे आहे पिठी साखर घातलेली आहे. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून पातेल्यामधला सुद्धा चिवडा जो आहे परातीमध्ये व्यवस्थित मिक्स करत आहे. आणि या पद्धतीने जो आहे हा लगतपणे सर्व चिवडा मी एकत्र करून घेतलेला आहे पातेल्यामधला सुद्धा. आणि या पद्धतीने मी मिक्स करत आहे. तुम्ही पाहू शकता खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची छान असं दिसत आहे आणि चिवड्याला सुद्धा काय कलर आला आहे घरच्या मसाल्याचा. आणि मसाला घरीच बनवा तुम्ही, एकदम मस्त असा चिवडा तयार होईल भाजक्या पोह्याचा. जे न खाणारे आहेत ते सुद्धा मागून मागून खातील असा हा चिवडा आहे. आणि या पद्धतीने सर्व चिवडा मी बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर. तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण अर्धा किलोला हेच प्रमाण योग्य आहे. तुम्हाला माझी चिवड्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर चला मग पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या.